नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्राची लाडकी भरती म्हणजे पोलीस भरती. प्रत्येक पोराचं पहिलं स्वप्न जे असतं ते म्हणजे पोलीस भरती. 18 ते 25 या वयोगटातील जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आहे. 29 एप्रिलला जी भरती झाली होती त्या संदर्भात 13 तारखेला एक पत्रक बाहेर आलेलं आहे आणि त्या पत्रकामध्ये जी बैठक झाली होती त्या बैठकीत काय काय ठरलेलं आहे, काय नवीन अपडेट दिलेले आहेत आणि महत्त्वाच्या तारखा काय आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सोबत पगार, परीक्षा, पात्रता याची संपूर्ण माहिती पोलीस भरतीसाठी डिटेल आपण खडानखडा या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रो, माझं नाव अमोल देशमुख, स्वागत करतो आपलं. बघा, police bharti 2025ची ही जी प्रोसेस आहे, मुंबई पोलीस भरतीची बैठक झाली होती 2025मध्ये, तर ही का घेतली होती? 29 एप्रिलला झाली होती. मी त्याच्या सदरील पुरावे देखील दाखवणार आहे. ही भरती महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सिग्नल का मानली जाते, म्हणजे ही जी जाहिरात होती किंवा हे जे अपडेट आहे तर हे फक्त कुणाचं होतं की हे मुंबई पोलीस होतं, पण त्याचं डायरेक्ट रेफरन्स आणि त्याचा डायरेक्ट संबंध जो आहे तर तो महाराष्ट्र पोलीस याच्यासोबत कसा आहे हे पण आपण पाहणार आहोत. आणि आतापर्यंतची शासकीय तयारी कोणत्या टप्प्यात आली आहे याचा देखील मी तुम्हाला एक टेंटेटिव्हली अंदाज देणार आहे की पोलीस भरती नेमकं कुठल्या टप्प्यात आहे. आणि 2025मध्ये महाराष्ट्र पोलीस पदात ही जी भरती आहे ही भरतीची एक्झॅक्टली तारीख कधी येईल आणि यावेळी तयार करताना तुम्हाला काय काय करायचं आहे जेणेकरून तुमच्याकडून काही चुकी होणार नाही. बघा, आता हे 13/6/2025चं काय आहे हे पत्र आहे, 13/6 हे पत्र आहे आणि यामध्ये जी 29/5/2025ला सकाळी 11:30 वाजता नायगाव संकुल इथं पहिल्या मजल्यावर जी मीटिंग झाली होती ना, तर त्या संदर्भातला यामध्ये काय दिलेलं आहे तर नोंदी दिलेल्या आहेत. आता यामध्ये काय दिलेलं आहे की आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात जी भरती होणार आहे नवीन पोलीस शिपाई, हे फक्त मुंबई पोलीससाठी होतं, पण मुंबई पोलीसची जर भरती झाली तर अख्ख्या महाराष्ट्राची ही भरती त्यानंतर होत असते, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. नवीन पोलीस दलाची शिपाई भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान, परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेनंतर सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. म्हणजे हे पत्रक जे आहे तर हे मुंबई विभागातील जेवढे काही मैदानं आहेत जिथे विद्यार्थ्यांची फिजिकल चाचणी होते त्या मैदानाची डागडुजी करण्याचे आदेश आणि त्यांची डागडुजी व्यवस्थित झाली की नाही, तयारी झाली की नाही या संबंधी काय केलेलं आहे हे पत्रक दिलेलं आहे. आणि सदरील प्रकारचे पत्रक जे आहे प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयाला पाठवण्यात आलेले आहे. म्हणजे सदरील भरती ही जी आहे ही काही दिवसामध्ये होण्याचे खूप दाट चान्सेस आहे. जुलै किंवा ऑगस्ट, मी अगोदरपासून सांगत आलेलो आहे की जुलै आणि ऑगस्टमध्ये ही संभाव्य भरती होणार आहे. आता काय आहे या पत्रकामध्ये ते आपण पाहिलं आणि निष्कर्ष पाहिला की ही जी भरती आहे सध्या ग्राउंड जे आहेत तर ते ग्राउंड मेंटेनन्स म्हणा किंवा ग्राउंडची डागडुजी आहे तर ते करण्याचे आहे. कारण जर समजा आता पावसाचे दिवस आहेत, राईट, तर बऱ्याच ठिकाणी चिखल वगैरे होतो आणि विद्यार्थ्यांना जे प्रत्यक्ष भरतीला आलेले असतील, स्टुडंट आलेले असतील, तर त्यांना जर धावताना म्हणा किंवा जे काही प्रकार असेल त्या प्रकारामध्ये जर त्यांना काही दुखापत झाली तर या पदभरतीला डाग लागू नये म्हणून या मैदानांची काळजी आणि अर्जंटमध्ये यांची काय डागडुजी करण्याचे आदेश दिलेले आहे. आणि ज्यावेळेस ही डागडुजी पूर्ण झालेली आहे असा अहवाल प्रत्येक मुख्यालयाकडून जाणार आणि नंतर मग भरतीची जाहिरात जी आहे तर ती टेंटेटिव्हली आपल्याला दिसणार आहे. म्हणजे मुंबई पोलीसची भरती जी आहे हीच महाराष्ट्र पोलीस भरतीचे काय आहे संकेत आहे. एकाच प्रणालीने राज्यभर भरती होणार आहे आणि जाहिरात कधी येऊ शकते? ही जाहिरात जुलै किंवा ऑगस्ट, 15 ऑगस्टच्या आतच तुम्हाला काय आहे की ही जी जाहिरात आहे ती येणार आहे. त्यामुळे तयारीसाठी आतापासूनच तयार राहा. तयारी कशी करायची तुम्हाला? रोज कमीत कमी 2 तास तुम्हाला धावायचं आहे. 2 तास म्हणजे कंटिन्यू 2 तास का नाही, काही पॉज घ्यायचा आहे आणि 2 तास घ्यायचा आहे. आपलं बॉडी बॅलन्स जे आहे ना तर ते व्यवस्थित सांभाळा. बॉडी आपली पुढे लीन असली पाहिजे. हँड मुवमेंट जे आहे ना तर ते स्पीडसाठी तुम्हाला व्यवस्थित असले पाहिजे. आपल्या पोटऱ्या मांड्या ह्या देखील काय मजबूत असल्या पाहिजे, कारण 1600 मीटर धावणं सगळेच धावतात. गधे आणि घोडे जर सोबत पळाले तर जिंकणार कोण? घोडेच जिंकणार. ठीक आहे, हौसे नवसे गवसे सगळेच या भरतीमध्ये पळणार आहेत, धावणार आहेत, तुमचे स्पर्धक असणार आहेत. तुम्हाला त्यांच्या पुढे जायचं असेल तर कमीत कमी 2 तास, सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास. हे जे घामानं ओलावलेलं डोकं जे आहे ना, हे आईबाप ज्यावेळेस पाहतील ना तर त्यांना दिसली पाहिजे तुमची मेहनत. ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरती होणार तर त्यावेळेस आईबापाला तुमच्या मेहनतीचा तुम्हाला साक्षगंध झालेला असेल की माझ्या पोराने किती मेहनत केली, गावाचा तुम्ही अभिमान होणार. अशा पद्धतीने आतापासूनच मेहनत करा, विषयावार अभ्यास करा. तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी ह्या विषयाचं संपूर्ण सखोल नॉलेज आहे आणि जे लेखी परीक्षेची तयारी जी आहे तर ती आपण या चॅनलवरती अगदी झिरोपासून, म्हणजे तुम्ही आतापर्यंत पोलीस भरतीचा कसलाही अभ्यास केलेला नसेल, फक्त फिजिकल तुम्ही केलेलं असेल तरी तुमची लेखीची सगळी तयारी आपण या चॅनलवरती करून घेणार आहोत. जुने पेपर जे आहेत आतापर्यंत जे झालेले, जिल्ह्यावाईज जे पेपर झालेले आहेत त्यामध्ये त्या प्रश्नपत्रिका कशा होत्या, त्यांची काठिण्य पातळी कशी होती, हे सगळं आपण पाहणार आहोत. आणि हा यशाचा नकाशा आहे. प्रत्येक भरतीमध्ये जे प्रश्न येतात ना तर जवळपास 35 ते 40% प्रश्न मागच्या भरतीतलेच येत असतात, म्हणून PYQ session असणार आहे. आपल्या ई स्वयंमध्ये आपलं नाव नोंदवा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवरती काय करा, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर यस सबस्क्राईब करा. या 2025मध्ये या संधीचा तुम्हाला काय करायचा फायदा घ्यायचा. आपली सरकारची तयारी ही जी आहे तर ती जवळपास झालेली आहे, पण आपली तयारी झाली की नाही हे पण तुम्हाला चेक करायचं आहे. यश त्यालाच मिळेल जो अगोदर सज्ज राहील. तहान लागल्यावर जर तुम्ही म्हणणार की मी आता विहीर खोदतोय तर फायदा नाही आहे, आता नाही तर कधीच नाही, भरती नक्की येईल, तयारी करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नमस्कार.